या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
આવે છે રે, આવે છે ગોકુલમાં કનૈયા. તાળી વાજવા. उचलली. आल्या मार्गाने बाबा वसुदेव टोपली डोक्यावर ठेव, माया घेऊन आल्या मार्गानं प्रदक्षिणा करून मार्गक्रमण करता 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 करता
श्याम राधे श्याम जय राधे श्याम राधे
कृष्णचंद्र भगवान की. समोर या, समोर दोघं जण. पाळणा हलवा. दोरी तुमच्या हातात घ्या ताई, तुम्ही हाताला लावा. जय. ही भगवी टोपी दिली ना, बस सोडून द्या. देवाचा बापू काय अनुभवती आहे यांचं सगळ्यांचं माझ्या दगडूजी महाराजांच्या कथा व्यासपीठावर प्रेम आहे. एकदा जोरदार टाळी वाजवा. हे कथा व्यासपीठाचं श्रेय नसून दगडूजी महाराजांच्या साधनेची ताकद आहे. माझ्या दगा महाराजांच्या साधनेच्या ताकदीवर चालवल्या जाणाऱ्या व्यासपीठावर प्रेम करणाऱ्या या मंडळींचं इथे येणं आहे माय बापू. तू बाजूला सरक. फोड बेटा फोड. मटकी फोडी रे पेला नंदलाले मारी, नंदलाले पेला नंदलाले,
नंदलाले पेला पेला नंदलाले
मारी मटकी फोडी रे
पेला नंदलाले.
जमुनानी तीर हुतो भरवा
गई रे
आडी लाखो
बाला रे आला जरा मटकी संभाल ब्रजवाला.
1 2 3 4 गोपाल कृष्णाचा जय जय.
2 3 4 गोपाल कृष्णाचा जय जयकार.
विजू दादा एकाच नैवेद्याला नाही पाणी परवायचं, सगळे हात पुसायला एक जण. कैलास नॅपकिन आहे बा तिथे.
लाल की. 2 मिनिट घ्यायचंय, कोणी आरतीला उभं राहणार नाही. नाही. महादुभाऊ हिरणवाळे भगवंताच्या हरिकथा दर्शनासाठी नंदुरबारून खास रिक्तस्तेन गंतव्यम देवराजानाम गुरु आपल्या पूज्य मातोश्री रुपयाचं दान आहे. दानंच सवी हस्तेन देही मे मधुसूदनम. नंदुरबारून खास विशेष दर्शनासाठी कृष्ण जन्माच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या परिवाराचं आमच्या कथायोजक अशोकाप्पा सगळ्या अतिथींच्या स्वागतासाठीची टाळी आपण वाजवली आहे. टीव्ही चॅनलवर दिसणार आहे. हो, या कथेत तुमचं आमचं सगळ्यांचं शूटिंग, आजच्या या कथेचं गोड कथावार्ता तू ये बिजू. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या माता पित्यांचं लग्न लागलं. कन्यादान अग्निपरिक्रमा मिष्टान्न पंक्ती उठल्या. माता देवकी बापाचं घर सोडून पतिगृहाकडे जायला निघाली. 6 शुभ्र घोडे लावले, चालायला सुरुवात केली. तेवढ्यात सनईनं मधुई बिदाईचे सूर वाजवले. गंगा यमुना डोळ्यात आहा जा मुली तू सुखी रहा. सभापती पापियों को पाप से तारती.
श्री भागवत भगवान को पाप से ये तारती.
श्याम यही
श्री राम यही घनश्याम को पाप से ये तारती.
ये अमर
जगाने वाला
हरिधाम यही हरिनाम यही
हरिधाम यही हरिनाम यही.
प्रभु महिमा की आरती.
यही प्रहलाद यही.
वंदना
की आरती पापियों को पाप से ये तारती.
जय श्री भुवर जळमळ ताराया जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी निरचर व्यापक गुण या जगतासी. हेतु तत्व खरोखर विश्व जयसी लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव. हो तुझी सदना तिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव. लीला आनंद केल्या बंकट सदनास कैका संपन्न कापूर लावा. व्याधी वारून केले कैका संपन्न करविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन.